नमस्कार मंडळी, I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला अवघ्या दोन मिनिटात अमरनाथ यात्रेचं दर्शन घडवणार आहे. कुर्ला पश्चिम येथील संभाजी चौक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने त्यांच्या एकोणसत्तराव्या गणेशोत्सवानिमित्त साकारला आहे अमरनाथ यात्रेच्या गुहेचा देखावा. हिंदू मान्यतेनुसार अमरनाथ यात्रा ही सर्वात कठीण यात्रा मानली जाते. असे म्हणतात की ज्याने अमरनाथची यात्रा केली त्याचे जीवन सफल होते. जम्मू आणि काश्मीरमध्ये स्थित अमरनाथ गुहा हे जगभरातील भगवान शिवाच्या प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. त्याचा विश्वास इतका आहे की दरवर्षी लाखो लोक आव्हानांना तोंड देत हा प्रवास पूर्ण करतात. अमरनाथ गुहेतील मेन वैशिष्ट्य म्हणजे येथील शिवलिंग. हे शिवलिंग बर्फापासून नैसर्गिकरित्या तयार झालेले आहे. या गुहेतील शिवलिंग घन बर्फाचे आहे, तर गुहेच्या आत असलेला बर्फ हा कच्चा आहे, जो स्पर्श करताच वितळतो. आषाढ पौर्णिमा ते रक्षाबंधनपर्यंत लाखो प्रवासी हिमलिंग दर्शनासाठी येतात. धार्मिक मान्यतेनुसार चंद्राचा आकार वाढला किंवा कमी झाला की शिवलिंगाचा आकार कमी किंवा वाढत जातो. या मंडळाचे अध्यक्ष म्हणजेच माझे काका श्री विलास शांताराम मोरे यांच्या कल्पनेतून आणि मंडळाचे इतर कार्यकारी, इतर सभासद यांच्या कल्पनेतून हा देखावा साकारण्यात आलेला आहे. सो तुम्हाला हा देखावा कसा वाटला, तुम्हाला ही अमरनाथ गुहा कशी वाटली आणि तेथील शिवलिंग कसे वाटले हे मला या व्लॉगच्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगायला विसरू नका. टिल then वाट पाहत राहा पुढच्या व्लॉगची. आणि हो, व्लॉगच्या शेवटी गणपती बाप्पाचे दर्शन नक्की घ्या.